नमस्कार. विचार मंथन विथ Uday nirgudkar या आपल्या विशेष मालिकेमध्ये आणि मालिकेच्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. येत्या काही दिवसांमध्येच राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजण्याची शक्यता आहे. पडघम वाजायला आता सुरुवात पण झालेली आहे. याच पार्श्वभूमीवरती बऱ्याच नेत्यांची इकडे तिकडे पळापळ सुरू झाली आहे, भेटीगाठी वाढलेल्या आहेत आणि यामध्ये सर्वात लक्षवेधी ठरते ती म्हणजे ठाकरे बंधूंची भेट. येत्या काही महिन्यांपासून या दोन्ही बंधूंच्या भेटीगाठी खूप वाढलेल्या आहेत. आता या सगळ्याचाच नेमका परिणाम काय होणार आहे आणि या सगळ्यांच्या मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या किती रंजक असणार आहेत, या सगळ्याचंच विश्लेषण करायला आज आपल्यासोबत पुन्हा एकदा आहेत Uday nirgudkar सर. सर, आपलं Hindusthan Postमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला आहे की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची दोघांची पुन्हा एकदा भेट झाली आहे, पुन्हा एकदा दोघांच्या एकत्र येणाऱ्या चर्चा वाढायला लागल्या आहेत. आपलं विश्लेषण काय याच्यामध्ये आणि कशा पद्धतीने आपण याच्याकडे बघता?
एकत्र येणाऱ्याच्या चर्चा नाही, आता प्रत्यक्ष दोघं जण एकत्र आलेले आहेत असं म्हणायला आपल्याला काही हरकत नाही. 2000 मला वाटतं 19 वर्ष झाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना होऊन Raj Thackeray यांनी शिवसेनेपासून बाळासाहेब ठाकरे हयात असताना वेगळे झाले आणि शिवसेनेतला फारशा एक बाळा नांदगावकर आणि शिशिर शिंदे वगैरे सोडले तर बाकी कोणा मोठ्या नेत्याला न घेता त्यांनी स्वतःच्या हिमतीवर 19 वर्ष पक्ष चालवला. ही वस्तुस्थिती आहे. सर्वप्रथम त्यांनी महाराष्ट्राचं एक प्रचंड मोठं आकर्षण केंद्र ते निश्चित झाले आणि एक अतिविराट अशी सभा त्यांची स्थापनेच्या वेळेला झाली. त्याच्यानंतर त्यांना विधानसभेमध्ये घवघवीत असं यश मिळालं. 13 आमदार त्यांचे निवडून आले आणि त्यानंतर पहिली जी भाषणं होती त्या सगळ्या भाषणांमधला रोख जो होता तो बाळासाहेबांचे कसे हाल Uddhav Thackeray यांनी केले, Uddhav Thackeray यांचा कारभार कसा होता, त्यांचा स्वभाव कसा आहे, हा माणूस विश्वासाच्या लायकीचा नाही, अशा प्रकारची सगळी, आणि मग तिकडून सुद्धा त्याची प्रत्युत्तरं, अशीच एकमेकांच्या उखाळ्या पाखाळ्या आणि हा सगळा प्रकार होता. पण तो राजकारणात कोणीही कायमचं मैत्री जसं नसतं तसं कायमचं शत्रू पण नसतं. त्याच न्यायाने हिंदीची सक्ती तिसरीपासून केली जाईल अशा स्वरूपाची अटकळ त्यांनी समोर बांधून मग दोन्ही भाऊ एकत्र आले. वरळीला त्यांचं मोठं एक काय म्हणू आपण ज्याला मनोमिलन अशा प्रकारचा एक फार मोठा मेळावा झाला. तेव्हा स्त्रियांनी फुगड्या वगैरे घातल्या आणि तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्याच्या माळा, असं करून एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी असं Uddhav Thackeray यांनी ठामपणे सांगितलं आणि तेच आपल्याला दिसतंय. या सगळ्या काळात 7 वेळा ते एकमेकांना भेटले, त्यामुळे आता ते एकत्र येतील याची चर्चा वगैरे काय नाही, ते प्रत्यक्ष एकत्र आलेत. मी आता तुमच्याशी बोलत असताना इथून अक्षरशः एक गल्ली सोडून मनसेची जी सभा आहे त्या सभेत जी सगळी बॅनर्स लावलेले आहेत त्याच्यावर बाळासाहेब ठाकरे आणि एक आनंद दिघे यांचे फोटो प्रामुख्याने आहेत. तसंच Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांचे देखील फोटो प्रामुख्याने आहेत. त्यामुळे ते एकत्र येत आहेत. ठाणे मुंबई या दोन ह्याच्यात तरी हे अगदी नक्की झालेलं आहे.
सर, पण आता ही म्हणजे या सगळ्या राजकीय चर्चा ह्यांना उदाहरण आलंय, तर्कवितर्कांनाही उदाहरण आलंय, पण याच्यामध्ये खरंच महानगरपालिकांच्या निवडणुका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये या दोन बंधूंचं एकत्र येणं किती प्रभाव पाडू शकेल, ह्याचा या सगळ्या राजकारणावरती, या निवडणुकांवरती किती प्रभाव पडेल असं आपल्याला वाटतं?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला विधानसभेत मागच्या 2-3 विधानसभांमध्ये त्यांना अपेक्षित यश मिळालेलं नाही. त्याचबरोबर त्या आधीच्या मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली आणि नाशिकचा अपवाद जर वगळला तर बाकी सर्व महानगरपालिकांमध्ये त्यांचा जो ज्याला आपण म्हणू मतं आणि त्या प्रमाणात जागा मिळवायचं जे प्रमाण आहे ते अतिशय निराशाजनक आहे. पण तरी देखील Raj Thackeray यांचा करिश्मा, त्यांच्या सभांना लोटणारी अलोट गर्दी ही काही कमी झालेली नाही आहे. गेले 5 वर्षांहून अधिक काळ आपल्याकडे कुठल्याच पक्षाची सत्ता महानगरपालिकेत नाहीये. त्याची कारणं काय आहेत, ते त्याला कोण जबाबदार आहे याच्यावर एक वेगळा कार्यक्रम आपल्याला करता येईल. त्यामुळे आत्ता जर तुम्ही मला म्हणाल कोणाचा किती प्रभाव पडेल तर ही बंद मुठ्ठी आहे, ही नेमकी आत्ता उघडलेली नाहीये आणि ती जेव्हा उघडेल तेव्हा आपल्याला कळेल की नेमकं काय होऊ शकतं ते. आत्ता या क्षणात तरी मी नक्की असं सांगू शकेन की त्या दोघांनी एकत्र येऊन एकत्र सभा घेऊन एक खूप चांगली एक्साइटमेंट नक्कीच निर्माण केलेली आहे.
या सगळ्या दोन ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याला अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे भाजपच जबाबदार आहे असं इकडे म्हणतात आणि ते प्रत्यक्ष दिसतंय सुद्धा. त्या प्रश्नाकडे मला यायचंच आहे, पण ह्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट म्हणजे Uddhav Thackeray सध्या maha Vikas Aghadi किंवा इंडिया आघाडीमध्ये आहेत. त्यांचे जे सगळे मित्रपक्ष आहेत त्यांचे विचार वेगळे आहेत, उद्धव ठाकरेंचे सुद्धा विचार वेगळे आहेत, पण तरी एकत्र आहेत राजकीय गोष्टींसाठी, राजकीय तडजोडींसाठी. आता मनसे फॅक्टर त्यामध्ये ऍड झाल्यानंतर ह्या सगळ्या आघाडीचं होणार काय? निदान महाराष्ट्रापुरतं तरी maha Vikas Aghadi ही राज ठाकरेंना स्वीकारेल का, मनसेला स्वीकारेल का, आणि कशा पद्धतीचं भवितव्य असेल?
अतिशय योग्य प्रश्न तुम्ही विचारलाय. एक लक्षात घ्या, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांचं एक प्रकारे पक्षाचं एकत्रीकरण आहे, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन Uddhav Thackeray ज्या महाविकास आघाडीचे पार्टनर आहेत तिथे याचा ॲक्सेप्टन्स आहे का, तर याचं उत्तर आत्ता गुलदस्त्यात आहे. याचं कारण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी स्पष्टपणे आज एका मुलाखतीत सांगितलेलं आहे, ती मुलाखत प्रसिद्ध झालेली आहे, की याचा निर्णय दिल्लीत होईल. आता तरी तुर्तास ते महाविकास आघाडीचा म्हणजे Raj Thackeray महाविकास आघाडीचा भाग नाहीत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. परंतु आमची दारं सगळ्यांसाठी उघडी आहेत, आम्ही सर्व समविचारी पक्षांना एकत्र घेऊन चालायची आमची भूमिका असते. त्यामुळे ही गोष्ट मला असं वाटतं की जोपर्यंत महाविकास आघाडीची दारं उघडी होत नाहीत तोपर्यंत ही एकत्र मोठ बांधली गेली असं आपल्याला म्हणता येणार नाही.
सर, आता आपण मगाशी भाजपबद्दल बोललो की या दोन्ही बंधूंच्या एकत्र येण्याला प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे भाजपच जबाबदार आहे असं सगळीकडे म्हटलं आहे आणि ते खरं सुद्धा असण्याची शक्यता आहे. पण महत्वाची गोष्ट म्हणजे सध्या भारतीय जनता पार्टीकडनं किंवा महायुती सरकारकडनं पायाभूत सुविधांच्या विकास प्रकल्पांचा एक धडाका लावला जातोय. वेगवेगळे प्रकल्प दर महिन्याला एका एक प्रकल्प अशा गतीने वेगवेगळे प्रकल्प विकास प्रकल्पांचं उद्घाटन होत आहे, लोकार्पण होत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती कितपत परिणाम होईल? निदान मुंबई महापालिका MMR region, Mumbai महानगर क्षेत्रातले जे सगळे पायाभूत विकास प्रकल्पांचं उद्घाटन होत आहे, लोकार्पण होत आहे, यांचा या सगळ्या निवडणुकांवरती किती परिणाम होईल? आणि मग सगळे वेगवेगळे फॅक्टर्स, ठाकरे मनसे युती, हे सगळे अशा गोष्टींचे किती फॅक्टर्स याच्यामध्ये निदान मुंबई महानगर क्षेत्राबद्दल बोलायचं तर कसं चित्र असेल?
विकास आणि इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स याच्यामुळे एक सकारात्मक वातावरण निर्माण होतं, यात काही शंकाच नाही. आणि ते आता देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात आणि विशेषतः मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे या भागात निर्माण केलंय. त्या कामांनी, कामांच्या धडाक्यांनी याबद्दल काही दुमत असायचं कारण नाही. परंतु त्याच्यामुळे एक हाती असा, म्हणजे एक हाती म्हणण्यापेक्षा एक प्रचंड असा विजय मिळेल असं काही समजायचं कारण नाही. मागे असं असताना सुद्धा आणि मोदी यांचा जोर प्रचंड असं असताना सुद्धा चलो चले शिवछत्रपती के साथ अशा प्रकारची घोषणा, काहीतरी एक इमोटिव्ह ज्याला आपण अपील म्हणतो ते त्यांना क्रिएट करावं लागलेलं होतं. येत्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाकडून तसं एक इमोटिव्ह अपील येण्याची शक्यता मला खूप दाट दिसते. आणि ते अपील साधारणतः डेमोग्राफिक शिफ्ट ज्याच्याविषयी आता पंतप्रधान बोलतायत, अमित शहा बोलतायत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघांनी सुद्धा याबद्दल आपली भूमिका यापूर्वी देखील मांडलेली होती. त्यामुळे ज्या प्रकारे SIR वरून आपल्याकडे राजकारण होताना दिसतंय त्याच्यावरून मला एक निश्चित गोष्ट दिसते की तो एक मुद्दा इमोटिव्ह अपील ज्याला आपण भावनात्मक असं अपील म्हणू ते नक्कीच यायची शक्यता आहे.
सर, आपण जेव्हा Uddhav Thackeray, Raj Thackeray यांच्या युतीबद्दल बोलत असतो तेव्हा निदान मुंबई पुरतं तरी मराठी अमराठी संघर्ष तसेच मराठी गुजराती संघर्ष यांच्याबद्दल बोलणं अपरिहार्य ठरतं. रादर मनसे वगैरे हे सगळे पक्ष आहेत त्यांचा संपूर्ण राजकारणाचा गाभाच तो राहिलेला आहे. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सध्या कबूतर खान्यांच्या प्रश्नांवरनं जोरदार राजकारण पेटलंय. सध्या आता नुकतंच जैन मुनींनी एकत्र येऊन ह्याच्याबद्दल सभा घेत ह्याच्याबद्दल जाहीर वक्तव्य सुद्धा केलेले आहेत. तर हा जैन समाजाचा रोष जो आहे हा कितपत प्रभाव पाडू शकेल? निदान हा भाजपला तरी का आपण त्याच्यामध्ये त्याला फटका बसू शकतो का? तर नक्की फटका नेमका ह्याचा कोणाला बसेल आणि कशा पद्धतीने हा फॅक्टर निदान मुंबई पुरता तरी प्रभावशाली राहील?
जैन समाजातला जो नाराज वर्ग आहे या प्रश्नावरनं, मुळातच जैन समाजाची संख्या अत्यल्प आहे आणि कबुतराच्या प्रश्नावरून हायकोर्टाच्या निर्णयाच्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्याच्या विरोधात जाऊन आपण धार्मिक अतिरेकीची अशी स्वरूपाची भूमिका घेतली पाहिजे असं मानणारे जे जैन आहेत ते त्यातून अगदी अत्यल्प आहेत. त्यांचा आपल्या समाजावर किती प्रभाव आहे हे देखील एक प्रश्नचिन्ह आहे आणि आम्ही देखील आमचा पक्ष काढू अशा प्रकारची त्यांनी भूमिका मांडणं हे काहीसं मला हास्यास्पद या ठिकाणी वाटते. कारण उद्या जर त्यांनी ठरवलं तर ते मतं कोणाला देणार आहेत? भारतीय जनता पक्ष हा पारंपरिक त्यांचा चॉईस राहिलेला आहे, त्यामुळे ते दुसऱ्या कोणाकडे जातील असं मला या ठिकाणी वाटत नाही. आणि केम छो असं म्हणून शिवसेनेला तिकडे मतं मिळाली होती का, हे मतांची जी आकडेवारी आहे त्याच्यावरनं आपल्याला स्पष्ट दिसतंय. त्यामुळे नॉन मराठी जी मतं आहेत ती शिवसेनेकडे खूप मोठ्या प्रमाणावर जातील, मनसेकडे खूप मोठ्या प्रमाणावर जातील असं काही दिसत नाही आहे. याचं कारण असं आहे, जर मनसेला घेतल्यानंतर अमराठी मतं आपल्याला मिळणार याची जर गॅरंटी असती तर काँग्रेसनी सावध भूमिका त्यांच्या महाविकास आघाडीत येण्याबद्दल घेतली नसती. तुम्ही एक लक्षात घ्या, महाविकास आघाडीत शिवसेना आहे परंतु मनसे नाही आणि शिवसेना मनसे एकत्र आहेत, मग ते दोघंही स्वागत व्हायला पाहिजे होतं. परंतु काँग्रेस आत्ता या क्षणाला 7 बैठका झाल्यानंतरही एक अंतर राखून आपली भूमिका व्यक्त करत आहे. याचं कारण हातातली जी अमराठी मतं आहेत ती सुद्धा आपण गमावू अशी भीती त्यांना वाटते.
सर, ह्याच्यामुळे मला या संपूर्ण विश्लेषणामध्ये मला तुम्हाला शेवटचा प्रश्न असा विचारावासा वाटतो की मागच्या लोकसभा निवडणुकांमध्ये सगळ्या मतपेढ्यांचं राजकारण प्रचंड जोरात चाललं होतं. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या समाजांची, विशिष्ट समाजांची मतं कॉन्सन्ट्रेट झाल्याने एक गठा मतं पडल्यामुळे बराच फरक पडला होता. बऱ्याच ठिकाणी निवडणुकांचे निकाल वेगळे लागले होते. आता Uddhav Thackeray, Raj Thackeray एकत्र येत आहेत, एकत्र आलेलेच आहेत, आपण पण सांगितलं. तर ह्या सगळ्या ह्याच्यामुळे नेमकं मुंबईमध्ये मतांचं विभाजनामध्ये कुठल्या कुठल्या मतपेढ्या कुणाकडे सरकतील असं वाटतं? ज्या मराठी माणसाची मतपेढी जी आहे, मुंबईचा जो मराठी माणसांचा टक्का आहे, मराठी मतांचा टक्का आहे, हा कुणाकडे सरकेल आणि कशा पद्धतीने मुंबईच्या निदान मुंबई महापालिका निवडणुकांचं चित्र असण्याची शक्यता आहे?
मराठी माणसांची मतं मुंबई महानगरपालिकेत महत्वाची असणार यात काही शंकाच नाही. परंतु मराठी मतांचा जर एकूण आपण टक्का बघितला तर तो हिंदी आणि इतर भाषा यांची जर आपण एकत्र बेरीज केली तर त्याच्यापेक्षा आपल्याला खूप खाली गेलेला दिसतोय. हा जो मराठी माणूस आहे हा मुंबईच्या बाहेर प्रथम ठाणा, मग डोंबिवली कल्याण आणि त्याच्यानंतर वसई विरारच्या पुढे आणि इकडे कर्जत वांगणी नेरळ या ठिकाणी आपल्याला गेलेला दिसतो. मराठी मतं ही आता एका पक्षाची मिरासदारी राहिली आहे अशातला भाग नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की शिवसेनेच्या केडरला, स्ट्रक्चरला एकनाथ शिंदे यांनी खूप मोठ्या प्रमाणात खिंडार पाडलेला आहे. त्यामुळे बरेचसे नगरसेवक, पदाधिकारी, प्रमुख हे सगळे, शाखा प्रमुख हे सगळे एकनाथ शिंदे यांच्याकडे आलेले आहेत. त्यामुळे ती जी असणारी मतं प्रत्येकाची, कारण महानगरपालिका ही सर्वसाधारणपणे त्या व्यक्तीच्या जनसंपर्कावर, त्यांनी केलेल्या कामावर, त्याच्या प्रतिमेवर ही लढली जात असते. इथे काही राष्ट्रीय प्रश्न वगैरे अशा गोष्टी आतापर्यंत आलेल्या आपल्याला दिसत नाहीत. त्यामुळे जर वैयक्तिक संपर्काची गोष्ट असेल तर त्यात शिवसेनेचं जे बलस्थान शाखा होतं त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात आता आपला हक्क हा एकनाथ शिंदे यांनी मुंबईत देखील प्रस्थापित केलेला दिसतो. ठाण्यात तर त्यांची एक हातीच सत्ता आहे आणि म्हणूनच आज मनसेने आपली अन्यायाविरुद्ध एल्गार अशी जी यात्रा, अशी जी एक सभा ठेवली आहे ती ठाण्यात महानगरपालिकेच्या समोरच ठेवलेली आहे. याचं कारण त्यांना एकनाथ शिंदे यांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात आव्हान द्यायचं आहे. हे सगळं पाहता प्रचार खूप इंटरेस्टिंग होणार आहे, प्रचार खूप श्रीमंत होणार आहे, म्हणजे श्रीमंत मतदार होणार आहे आणि प्रचाराचा दर्जा आहे तो मात्र आणखीन आणखीन आपल्याला खाली गेलेला दिसेल. मग त्याच्यात मिमिक्री असेल, त्याच्यात शिवीगाळ असू शकते, भाषेचा दर्जा घसरलेला आपल्याला दिसू शकतो, उखाळ्या पाखाळ्या असतील. हे सगळं करताना राजकीय नेत्यांनी एक लक्षात ठेवावं, मीडिया हे सगळं रेकॉर्ड करत असते आणि उद्या तुम्ही दुसऱ्या पक्षावर ज्यांच्यावर टीका केली आहे त्यांच्याबरोबर गेलात तर हे पुन्हा दाखवून तुमची उरली सुरली पत, विश्वासार्हता, दर्जा ही आणखीन रसातळाला जाऊ शकते. त्यामुळे मुंबईच्या विकासाचे मुद्दे चर्चेला यावेत, जीवनमानाचे प्रश्न यावेत, वाहतुकीचे प्रश्न यावेत, प्रदूषणाचे प्रश्न यावेत, गर्दीचे प्रश्न यावेत, शिक्षणाचे प्रश्न यावेत, मराठी माणसाच्या न्याय हक्काचे प्रश्न यावेत आणि त्याचबरोबर संपूर्ण मुंबई एकोप्यानं राहते यामागे जे स्पिरिट आहे त्याचेही प्रश्न यावेत, एवढीच कळकळीची विनंती आहे.
सर, ह्या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता नुकतंच बिगुल वाजण्याची शक्यता आहे, काही काही दिवसात त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे, पण आताच राजकारणाला रंग चढायला लागलेला आहे. यातला एक पहिला महत्वाच्या प्रश्नावरती ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावरती आज आपण सविस्तर बोललो, विविध पैलूंची आपण चर्चा केली.
एक मला इथे त्रिशूल चित्रपटातला प्रसंग आठवतोय.
संजीव कुमार आणि अमिताभ बच्चन यांच्यातली त्याच्यात रायव्हलरी असते आणि संजीव कुमार एक मोठी बस्ती म्हणजे कॉलनी उभी करतो, तेव्हा डायलॉग आहे अमिताभ बच्चन यांचा, तुम्हारी बस्ती बनेगी जरूर लेकिन बसेगी नहीं. आता या दोन आघाड्या आणि युत्या आहेत त्या तुम्हारी बस्ती बनेगी जरूर लेकिन बसेगी नहीं ह्या अटीतटीला आलेल्या आहेत. त्या त्रिशूल पिक्चरची मला आत्ता आठवण होते.
सर, तुम्ही अगदी एक महत्वाच्या नाही, खरंच खूप ऍप्ट त्याचं तुम्ही आता त्याचं उदाहरण देऊन आणि त्यांच्या संपूर्ण स्थितीचं वर्णन केलं. तर आता हा प्रचाराला रंग चढत जाणार आहे. प्रत्येक वेळी या नवीन नवीन मुद्द्यांवरती, या प्रचारातल्या येणार नवीन मुद्द्यांवरती आपण चर्चा करत राहूच. पण आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि या विषयावरती सविस्तर चर्चा केलीत, याबद्दल Hindusthan Post तर्फे आपलं मनपूर्वक आभार.
Thank you.
तर हे होते Uday nirgudkar सर. आपल्या या मालिकेचा आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच कुठल्या विषयांवरती आपल्याला चर्चा करून घडवून आणायची आपली इच्छा आहे आणि चर्चा ऐकायला तुम्हाला आवडेल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.